तर आज आपण बनवणार आहे पुरण. आता पुरणपोळी म्हटलं म्हणजे हे पुरण तर आपल्याला जमायलाच हवं व्यवस्थित असं, कारण रस पुरणपोळी, खीर पुरणपोळी किंवा तूप पुरणपोळी म्हणून किती सारे प्रकार असतात पुरणपोळीसाठी. तर पुरणपोळीसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरण हे व्यवस्थित असं जमायलाच पाहिजे. तर साध्या सोप्या पद्धतीत आणि लगेच हे पुरण आपण कसं बनवलं आहे ते लगेच बघू. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचं स्वागत. तर चला आज आपण बनवू Manjusha's kitchen पुरण. तर let's go. तर आज आपण बनवतो आहे पुरण. पुरण म्हटलं म्हणजे अगदी हे आपल्याला मस्तपैकी हे जमलंच पाहिजे आणि आलंच पाहिजे. तर इथे मी घेतलेली आहे दोन वाटी हरभऱ्याची डाळ. ही हरभऱ्याची डाळ आता आपण छानपैकी व्यवस्थित अशी निवडून घेऊ, म्हणजे त्याच्यात खडे वगैरे राहिले नको पाहिजे असे. आपण पुरणपोळी बनवतो तेव्हा पुरण हे व्यवस्थित असलं. आता हे बघा, याच्यातून मी अशी हिरवी हिरवी ही डाळ असते काळपट हिरवी, ते काढून घेतली. आणि नंतर आता इथे मी दोन ते तीन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर डाळीला छान आधी धुवून घेतली स्वच्छ अशी दोन पाण्याने. आणि आता त्या उकळत्या पाण्यामध्ये ही डाळ आपण टाकू. थंड पाण्यामध्ये सहसा टाकायची नाही आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून घेऊ, एक चमचा असं. आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकण्याचे एवढंच कारण की डाळ लवकर शिजण्यासाठी मदत होते. आणि आता आपण इथे कुकर लावून घेऊ आणि जर तुम्हाला शिट्ट्या होऊ द्यायच्या असल्या कुकरच्या तर चार ते पाच होऊ द्यायच्या. आणि इथे मी काय केलेलं आहे की मंद आचेवरती दहा मिनिट कुकर होऊ दिला. छान अशी डाळ शिजलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मौसूद अशी मस्तपैकी ही शिजलेली आहे. नाहीतर जर मग पाच मिनिट कुकर थंड होऊ द्यायचं आणि नंतर ही डाळ काढायची. आता ह्या डाळीत कुकर थंड झाल्यावरती आपण कुकर उघडू. उघडल्यानंतर आता आपल्याला ही डाळमधले सर्व जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर एका चाळणीतच काढायचं, म्हणजे खाली पातेल्यामध्ये म्हणजे काही भांडं वगैरे असतं त्याच्यात ते पाणी निघून जाते. आणि हे पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी खूप असं उपयोगात पडते, खूप छान असा स्वाद येतो त्याच्याने आमटीला. तर मी इथे सर्व पाणी काढून घेतलं चाळणीमध्ये आणि आता एका कढईमध्ये मी ते गॅसवरती ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यात सर्व पाणी असं आटून जाईल. आपलं दोन वाटी हरभऱ्याची डाळ होती म्हणून इथे मी दोन वाटीच साखर घेतलेली आहे. जेवढी डाळ असेल तेवढी साखर घ्या, खूप छान असं स्वादिष्ट असं हे पुरण तयार होईल. आणि आता त्याच्यातलं पाणी आटल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये आपण साखर टाकलेली आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिट ही डाळ आहे ना ती होऊ द्यायची आहे. म्हणजे त्याच्यातले जे साखरेला पाणी सुटते ना, हे बघा किती पातळ झालेलं आहे हे आता. तर आपण गॅस मोठा ठेवूनच याच्यातलं पाणी म्हणजे जे साखरेचं पाणी सुटलेलं आहे साखरेला ते आटून जाईल व्यवस्थित असं. आणि नंतर पाच मिनिटानंतर थोडं हे आटलं जाईल आणि घट्टसर होईल, अजिबात घाबरायचं नाही. आणि त्याला रंगसुद्धा छान दिसत आहे, आलेला आहे मस्तपैकी असा. आणि आता मी इथे हे पुरण जे आहे ना ते हलवतच राहिलेली आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि इथे मी एक चमचा टाकलेली आहे विलायची, विलायची पावडर. आणि त्याला आपल्याला एक मिक्सच करायचं आहे, कारण खाली लागायला नको, कारण त्याला असा वास लागेल नाही तर मग, म्हणून आपण याच्याकडे जरा व्यवस्थित असं लक्ष ठेवून त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही, व्यवस्थित असं होईल. आणि हे बघा किती छान रंगही आलेला आहे आणि मस्तपैकी हे पुरण आपलं तयार होत आहे आणि घट्टसरसुद्धा झालेलं आहे. तर आता म पुरणपोळी करायचं म्हटलं तर पुरण हे तर व्यवस्थित झालंच पाहिजे, तेव्हाच आपली पुरणपोळी खूप अशी म्हणजे अशी लाटताना वगैरे फाटत नाही, म्हणून खूप पुरण करताना व्यवस्थित काळजी घेऊनच करायला पाहिजे. तर हे बघा आपलं छानपैकी असं मस्तपैकी मिक्स झालेली आहे साखर आणि कोरडंसुद्धा झालेलं आहे गॅसवरती मस्तपैकी असं. हे बघा तुम्ही बघू शकता. तर मी इथे छान असं पसरट भांडं आपली चाळणी बसेल असं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या प्रकारे असं व्यवस्थित असं आपल्याला ते पुरण वाटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पेढ्यासारखं हे पुरण तयार होते. आणि एक असं की आपण मिक्सरमध्ये सुद्धा हे पुरण वाटू शकतो, पण जर आपण ह्या पुरणाच्या चाळणीने जर आपण हे पुरण व्यवस्थित असं वाटून घेतलं पुरणाच्या चाळणीवरती तर ते अगदी पेढ्यासारखं मऊसूद होते आणि आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही, अजिबात म्हणजे अगदी अगदी लगेच आपल्याला जमेल अशी लाटता येईल. म्हणून सहसा आपण पुरणाची चाळणीमध्येच पुरण चाळून घ्यायचं. या प्रकारे हे बघा किती छान असं पुरण आपलं खाली पडत आहे, मस्तपैकी मऊसूद असं बारीक वगैरे असं छान असं तयार झालेलं आहे ते. आणि ह्या प्रकारे मी सर्व असं हे पुरण आहे ते मस्तपैकी वाटून घेतलं चाळणीमध्ये आणि आपलं हे पुरण आता तयार झालेलं आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे तयार झालेलं आहे. तर तयार आहे आपलं पुरण पुरणपोळीसाठी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.